किंवा मुलगी कीर्ती होती, जो त्यांच्या जीवनातील एकमेव आनंद होता. अर्जुन म्हणाला, मी काय करू? काम मिळत नाहीये. माझ्या मुलाला मुलीला साधं पोटभर दूधही देऊ शकत नाहीये. एका संध्याकाळी प्रिया वैतागून अर्जुनला म्हणाली, कीर्तीला घेऊन बसू नका, बाहेर जा, काहीतरी काम शोधा, आपल्याला जगण्यासाठी पैसे हवे आहेत. अर्जुनला तिचे बोलणे लागले, पण त्याच्या डोळ्यात फक्त मुलाबद्दलचे प्रेम होते. तो हळूच म्हणाला, मी काळजी घेतोय प्रिया, थोडा वेळ दे. पण प्रिया संतापाने आणि निराशेने घरातून बाहेर पडली. अर्जुनने त्याच क्षणी निर्णय घेतला. त्याने आपल्या मुलीला शांतपणे झोपवले आणि तो कामाच्या शोधात निघाला. त्याला एक बांधकाम साईटवर रोजंदारीचे काम मिळाले. अर्जुन म्हणाला, माझ्या बाळा, तुझा बाप तुझ्यासाठी खूप कष्ट करेल. या माती आणि सिमेंटच्या धुळीत मी माझ्या कुटुंबाचे भविष्य शोधतोय. तो दिवसभर सिमेंटच्या गोण्या उचलायचा, अंगातून घाम गाळायचा आणि अक्षरशः रक्ताचे पाणी करायचा. सायंकाळी मिळणाऱ्या तुटपुंज्या पैशांतून तो फक्त आपल्या बाळासाठी दूध आणि काही गरजेचे सामान आणायचा. रात्री घरात लाईट नसताना तो कीर्तीला बाटलीने दूध पाजायचा. बाळाला झोपवल्यानंतर तो एका जुन्या पुस्तकात डोकावायचा, ज्यात केक बनवण्याच्या पाककृती होत्या. अर्जुनचे मधुर स्वप्न होते एक बेकर बनण्याचे. त्याला विश्वास होता की हा गोड व्यवसाय त्यांच्या आयुष्यात गोडवा आणेल. मधुर स्वप्नाचा जन्म. काही महिन्यांनी अर्जुनने आपली सर्व जमा पुंजी वापरून बेकिंगचा सामान खरेदी केला. त्याने एका छोट्या ओव्हनमध्ये आपला पहिला केक बनवला. या कामात आता त्याची मोठी झालेली मुलगी कीर्ती त्याला मदत करू लागली. कीर्तीचे लहानसे हसणे अर्जुनला काम करण्याची नवी प्रेरणा देत होते. कीर्ती म्हणाली, बाबा, आपला केक किती सुंदर दिसतोय. अर्जुन म्हणाला, हो बेटा, हा केक आपल्या आयुष्यात गोडवा आणणार आहे. अर्जुनने आपला बेकरीचा स्टॉल लावला. विविध रंगांचे, चवीचे आणि सुंदर डिझाईनचे केक तो विक्रीसाठी ठेवायचा. सुरुवातीला लोक कुतूहलाने बघायचे, पण अर्जुनच्या केकची चव इतकी अप्रतिम होती की पाहता पाहता त्याच्या स्टॉलवर गर्दी होऊ लागली. यशाची गोड चव. काही वर्षांच्या अथक परिश्रमानंतर अर्जुनचे मधुर स्वप्न आता शहरात एक मोठे आणि सुंदर दुकान बनले होते. नव्या दुकानाच्या उद्घाटन समारंभात अर्जुन आज एका यशस्वी उद्योजकाच्या वेशात होता. त्याची मुलगी कीर्ती एका सुंदर फ्रॉकमध्ये, वडिलांचा अभिमान तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. याचवेळी त्याच्या जीवनातील सर्वात खास व्यक्तीची एंट्री होते, वेलोप्रिया, जी काही वर्षांपूर्वी निराश होऊन घरातून गेली होती, ती आज परत आली होती. तिचे डोळे अर्जुनचे यश पाहून भरून आले होते. तिने पुढे येऊन अर्जुनला आणि कीर्तीला मिठी मारली. तिने अर्जुनला एक सुंदर गुलाबगुच्छ दिला आणि त्याच्या कष्टांसाठी प्रेमपूर्वक धन्यवाद दिले. प्रिया म्हणाली, माफ करा अर्जुन, मी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही. आज तुम्ही सिद्ध केलं तर की प्रेम आणि कष्ट यांसमोर काहीही अशक्य नाही. अर्जुन म्हणाला, प्रिया, तू माझी प्रेरणा आहेस. हा व्यवसाय फक्त माझा नाही, आपल्या तिघांचा आहे. बाहेर जमलेले लोक टाळ्या वाजवून त्यांच्या यशाचा आनंद साजरा करत होते. अर्जुन, प्रिया आणि कीर्ती यांनी एकत्र येऊन आपल्या मधुर स्वप्न बेकरीच्या यशाचा पहिला केक कापला. समाप्ती.
कीर्तीने केकचा एक छोटा तुकडा आपल्या वडिलांना आणि आईला भरवला. त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान आणि प्रेम हेच सांगत होते की संघर्ष कितीही मोठा असला तरी कुटुंबाचे प्रेम आणि मेहनतीने प्रत्येक स्वप्न साकार होऊ शकते.